Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज आटपाडी. आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ पंधरा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. बेरगळवाडीमध्ये जागेच्या वादातून दोन गटात जोरदार हाणामारी झाली आहे. दोन्ही गटांकडून झालेल्या या वादावादीनंतर आटपाडी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झालेत. जागेचा वाद आणि केसेस माघारी घेण्याच्या कारणावरून ही हाणामारी झाल्याचे फिर्यादीत नमूद करण्यात आलंय. आटपाडी तालुक्यातील बेरगळवाडी येथे घर जागेच्या वादातून दोन गटात जोरदार मारामारी झाल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी दोन्ही गटांनी परस्पर विरोधी गुन्हे दाखल केले आहेत. याबाबत फिर्यादी इंदाबाई मच्छिंद्र बेरगळ वय साठ यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजता त्यांच्या घरासमोर आणि चोवीस सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजता त्यांच्या शेतातील बांधावर असताना तुम्ही कोर्टात केलेली केस मागे घ्या असे सांगून काठीने मारहाण केल्याप्रकरणी दुर्योधन राजाराम बेरगळ, सुभाष दादा बेरगळ, प्रशांत मडुछद्र बेरगळ, सीमा मडुछद्र बेरगळ, ज्ञानदेव संदीपान दडस, भरत खाशाबा बेरगळ, शिवाजी राजाराम बेरगळ आणि बाळासो सर्जेराव बेरगळ सर्वजण राहणार बेरगळवाडी यांनी हल्ला केल्याचे फिर्यादीत सांगण्यात आले आहे. या मारामारीत फिर्यादी आणि त्यांचा मुलगा विकी बेरगळ हे जखमी झाले असल्याचे नमूद करण्यात आले आहे. तर याच घटनेच्या पार्श्वभूमीवर मच्छिंद्र बेरगळ वय पंचवीस वर्षे राहणार बेरगळवाडी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार विकी बेरगळ, दादा रामचंद्र कोळेकर, काशीनाथ ठोंबरे सर्वजण राहणार बेरगळवाडी यांनी दिनांक तीन सप्टेंबर रोजी रात्री साडेआठच्या सुमारास गावातील सभा मंडपात आणि दिनांक तीन ऑक्टोबर रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता महाप्रसाद वाटपादरम्यान लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याप्रकरणी तसेच अपंग असलेला साक्षीदार शिवाजी बेरगळ यांना मारहाण केल्याप्रकरणी फिर्याद दाखल केली आहे. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.